बऱ्याचशा आजारांवरती काराबीन असा dink आणि त्याची आज आपण चटणी बनवतोय. डिंकाचे लाडू तर तुम्ही बरेचदा बनवलेत, आज आपण dinkachi chutney बनवूयात. घरच्याच साहित्यामध्ये ही चटणी बनवून तयार होते. असे बरेचसे पदार्थ असतात जे आपल्या आरोग्यासाठी चांगले असतात, पण ते खायला तेवढंसं जमत नाही किंवा खाता येत नाहीत. पण अशा पद्धतीने ते एकत्र करून चटणी जर बनवली तर ते आपसुकच खाल्ले जातात. या चटणीचा वापर तुम्ही सुक्या भाजीला लावण्यासाठी किंवा रस्सा भाजी बनवण्यासाठी सुद्धा करू शकता. तर चला बनवायला सुरुवात करूयात. इथे मी घेतलाय अर्धा वाटी dink. ही चटणी जर तुम्ही लोखंडी कढईमध्ये केली तर ती आणखीनच पौष्टिक होईल. इथे सुरुवातीला आपण हा dink थोड्याशा तेलामध्ये छान असा खरपूस तळून घेऊयात. dink आतमध्ये व्यवस्थित तळला गेला पाहिजे, म्हणून थोडा थोडा करून तळून घ्यायचा आहे. dink तुमच्या शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते आणि चयापचयाचे म्हणजेच पचन संस्थेचे आजार कमी करते. डिंकामध्ये अँटी एजिंग आणि अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म असतात, त्यामुळे चेहऱ्यावरती सुरकुते येणे, फाईन लाईन्स येणे कमी होण्यास मदत होते. सोबतच गर्भधारणेनंतर महिलांना ताकदीची गरज असते, अशा परिस्थितीत ते मजबूत हाडांच्या विकासासाठी सुद्धा मदत करते. तर आपण इथे dink तळून घेतलाय. आता आपण अर्धी वाटी घेतलेली आहे इथे भाजलेला डाळवा, पण त्याला थोडंसं आणखी भाजून घेऊयात. रोस्टेड चना डाळ याला म्हणतात. अर्धी वाटीच घेतलाय खोबरं आणि अर्धी वाटीच घेतलाय इथे आपण शेंगदाणे. डाळव्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण भरपूर असतं म्हणून आपण त्याचा वापर केलेला आहे. सोबतच शेंगदाणे आणि खोबऱ्याचे गुणधर्म मला तुम्हाला सांगायची गरज नको, आपण सर्वजण जाणतो. खोबरं हे तेलयुक्त स्रोत आहे, त्यामुळे हिवाळ्यामध्ये स्किन कोरडी होणं, केस रुक्ष होणं, त्यासाठी सुद्धा खोबरं भरपूर उपयुक्त असतं. आणि शेंगदाण्याचे तर अनगिनत असे फायदे आहेत. या चटणीमध्ये आपण असेच पदार्थ वापरतोय जे आरोग्यासाठी भरपूर लाभदायक आहेत. पण आता जर एक एक म्हणाल ना तर हे खाल्ला जात नाही, म्हणून अशा प्रकारे चटणी बनवा म्हणजे सगळेच पदार्थ आपसुकच खाल्ला जातात. एकदा बनवा, महिना दोन महिने खराब होणार नाही. पुढचे पदार्थ पाहूयात. तर पुढच्या जिन्नसांमध्ये आपण घेतलाय अर्धीच वाटी पांढरे तीळ, अर्धी वाटी जवस घेतलाय, एक मोठा चमचा धने, एक मोठा चमचा जिरं, एक मोठा चमचा सोफ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी इथे आपण लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक छोटा चमचा घेतलेला आहे आपण इथे मेथी दाणा. आता हे सर्व जिन्नस जे मी या कढईमध्ये घातले त्याला जोड म्हणून आणि याची आरोग्यता आणखी वाढवण्यासाठी आपण याच्यामध्ये कढीपत्तासुद्धा घालणार आहे. आता याच्यामध्ये जेवढे जिन्नस घातलेत तेवढे तुम्हाला लक्षात आलेलेच आहेत की ही चटणी किती आरोग्यदायी बनते. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत उपयुक्त अशी चटणी आहे. तिळाचे फायदे, जवसाचे फायदे अनगिनत आहेत. स्किन असो, त्वचा असो, हाडं मजबूती असो, किंवा शरीरात कुठल्या व्हिटॅमिनची कमी असो, हे सर्व जिन्नस एकत्र करून खाल्ले की सर्वच आजार दूर पडतील. तर आपण आता ते व्यवस्थित असं भाजून घेतलं आहे आणि आता थंड झाल्यानंतर मिक्सरला वाटून घेऊयात. सर्वात पहिले आपण dink, शेंगदाणे, खोबरं आणि डालवा जे भाजून ठेवलं होतं ते आता एकत्र वाटून घेऊयात. सुरुवातीला dink आणि हे बाकीचं जिन्नस वाटून घेतलं की मग ते व्यवस्थित बारीक होतं. आता जे आपण हे जे काही बीज भाजून ठेवले होते, जसं की जवस, तीळ, धने, जिरे, सोफ, लसूण, कढीपत्ता हे सर्व थंड झालं आहे आणि आता हे सुद्धा ह्याच्यामध्येच आपण वाटून घेऊयात. सर्व जिन्नस थंड झाल्यानंतरच वाटा. हिंग घालतोय बघा आपण ह्याच्यामध्ये. हिंगाने काय होते, चटणी खूप छान खरपूस आणि खमंग लागेल. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण थोडीशी हळद पावडर आणि चवीनुसार किंवा रंग सुंदर येण्यासाठी लाल तिखटसुद्धा घालतोय. हळद आपण याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा घातली, पण हळद याच्यामध्ये जरूर घाला, कारण हळदीचे सुद्धा अनगिनत फायदे असतात. लाल तिखट इथे मी काश्मीरी लाल मिरचीचे तिखट वापरले, जेणेकरून चटणीला रंग सुंदर येईल. आता तुम्हाला जर थोडीशी तिखट चटणी खावीशी वाटत असेल तर रेग्युलर जे लाल तिखट असतं ते घातलं तरी चालेल. रंग बघा काय अप्रतिम आलेला आहे. चटणीचं टेक्स्चर बघा भन्नाट आहे. हिवाळ्यामध्ये आपण जास्त करून पराठे खातो, पराठ्यांसोबत ही चटणी अप्रतिम लागते. एकदा बनवा, दोन तीन महिने अजिबात खराब होणार नाही. फ्रीजमध्ये जर ठेवली तर त्यापेक्षा जास्त चालेल. घाई गडबडीत तुम्हाला एखादी सुकी भाजी बनवायची असो तर त्याला लावायला सुद्धा ही उपयुक्त आहे. सोबतच रस्सा भाजीचा रस्सा बनवण्यासाठी सुद्धा ही ही चटणी तुम्ही नक्कीच वापरू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली डिंकाची चटणीची रेसिपी? तुम्हाला आवडली असेलच याचा मला पूर्ण विश्वास आहे. आणि एकदा बनवून बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. खाल्ल्यानंतर त्याचे आरोग्याचे फायदे तर तुम्हाला नक्कीच दिसून येतील. सोबतच चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या recipes पाहायला मिळतील. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.